शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. नमस्कार मंडळी, मी स्मिता आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक हृदयस्पर्शी आणि शिकवण देणारी गोष्ट. ही गोष्ट आहे एका साध्याशा पण फार मोठ्या श्रद्धेने केलेल्या दिव्यांच्या अमावस्येची गोष्ट. चला तर मग सुरू करूया. आधी आपण पाहूया दिव्यांच्या अमावस्येचं महत्त्व. दरवर्षी आषाढ महिन्याच्या अमावस्येला दिव्यांची अमावस्या आपण साजरी करतो. दिव्यांची पूजा करून घरात सुख, समृद्धी, शांती यावी यासाठी ही पूजा केली जाते. अज्ञानाचा अंधकार दूर होऊन घरात ज्ञानाचा प्रकाश यावा यासाठी ही पूजा केली जाते. पवित्र अग्नितत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही पूजा केली जाते. दीप अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावस्या कशी साजरी करतात ते आता आपण जाणून घेऊया. घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना तेलवात घालून ते प्रज्वलित करावे. त्यानंतर दिव्यांची पूजा करावी आणि त्यांना नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी पुरणाचा नैवेद्य देखील दाखवला जातो, तर काही ठिकाणी कणकेचे दिवे देखील केले जातात. या दिवशी आपल्या दिवंगत पूर्वजांची प- स्मरण करण्याची पद्धतही प्रचलित आहे. आता आपण बघूया दिव्यांची कहाणी. तर आता आपण पाहूया दिव्यांच्या अमावस्येची कहाणी. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक राजा राहत होता. त्याला सून होती. त्या सुनेने एकदा काय केलं, आपल्या घरात स्वतः प्र-, पदार्थ तयार केलेला होता, तो तिने स्वतः खाल्ला आणि आळ उंदरांवर घेतला. आपल्यावरचा प्रमाद तिने टाळला. पण उंदरांनी इकडे काय केलं की आपल्यावर उगाचच आळ आणला आहे, तर हा आपण स्वीकारायचा नाही, हिचा सूड घेऊया. म्हणून तिने, त्यांनी काय केलं तर रात्री त्यांच्या घरी काही पाहुणे आलेले होते, तिची चोळी त्या पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तिचे सासू, दीर, नंदा ह्या सर्वांनी ते सर्व बघितलं आणि त्यांनी तिच्यावरती संशय घेतला आणि तिला घरातून हाकलवून दिलं. त्यामुळे ती बिचारी घरातून निघून गेली. पण तिचा नियम होता की रोज ती दिव्यांची पूजा करायची, त्यांना व्यवस्थित स्वच्छ धुवायची, पुसायची, त्यांना तेलवात घालून त्यांची पूजा करायची, त्यांना नैवेद्य दाखवायची आणि दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी तर अजून सुंदरपणे त्यांना स्वच्छ धुवून सजवून खूप छानरित्या त्यांना नैवेद्य दाखवला जायचा. असा तिचा नेहमीचा नियम होता. तो नियम बंद पडला. ती जेव्हापासून गेली तेव्हापासून हा नियम पूर्णपणे घरात बंद झाला. आणि असंच राजा दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी शिकारीवर गेलेला होता आणि येण्यास उशीर झाल्यामुळे त्याला एका ठिकाणी झाडाखाली थांबावे लागले. तो तिथे थांबलेला असताना तिथे त्याला एक चमत्कार घडलेला दिसला की गावातील सर्व दिवे तिथे जमा झालेले होते, अदृश्य रूपात तिथे ते होते आणि ते तिथे एकमेकांशी गप्पा करत होते की आज मला कसा नैवेद्य मिळाला, कुठे काय मिळालं.
असं सर्व एकमेकांशी चर्चा चालू होती. तेवढ्यात राजाच्या घरचा दिवा त्यांच्यात आला आणि तो सांगायला लागला की बाबा रे, माझा तर खूप छान थाटमाट केला जात होता, पण यावर्षी मला काहीच मिळालेले नाही. आणि मग सर्व दिव्यांनी त्याला विचारले की का रे बाबा, असं काय घडलं की तुला काहीच मिळालं नाही? मग त्याने सुरुवात केली की राजाची सून होती आणि तिने एकदा स्वतः पदार्थ खाल्ला आणि त्याचा आळ उंदरांवर टाकला. पण उंदरांनी मग काय केलं तर तिची चोळी घेऊन पाहुण्यांच्या अंथरुणात टाकली. त्यामुळे तिचे दीर, सासू, नंदा या सर्वांनी तिच्यावर संशय घेऊन तिला घरातून घालवून दिलं आणि तेव्हापासून माझी सेवा करायला कुणीच राहिलं नाही. असं हे ऐकल्यानंतर राजाला समजले की आपली सून चुकीची नव्हती. म्हणून त्याने घरी येऊन सर्वांना विचारले की काय झालं होतं, तुम्हाला कुणाला माहिती आहे का, तुम्ही बघितलं आहे का? तर सर्व म्हणाले की नाही. मग राजाने लगेच सुनेला मेणा नेण्यासाठी पाठवला आणि तिची क्षमा मागितली. तिला थाटामाटात घरात आणलं आणि सर्वांनी तिची क्षमा मागितली. ती सुखाने संसार करू लागली आणि आनंदात राहू लागली. असाच तिच्यावरचा जसा आळ टळला तसाच तुमच्या आमच्यावरचा टळो. आणि ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही होती दिव्यांच्या अमावस्येची गोष्ट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत, म्हणजे त्यांनाही कळेल दिव्यांच्या अमावस्येची गोष्ट. मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या घरी दिव्यांची अमावस्या कशी साजरी केली जाते. तुमच्या आठवणी, तुमचे रीती परंपरा हे मला वाचायला खूप आवडेल. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.